बुलढाणा जिल्ह्यातल्या Khamgaon येथील मुस्लिम समाजांच्या समस्या आणि त्यांच्या विकासासाठी कार्य करण्याकरिता Khamgaon तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या प्रतिष्ठित नागरिकांची बैठक 23 जुलै रोजी कंझरा येथे पार पडली. बैठकीमध्ये सर्वानुमते अल्पसंख्याक न्याय व हक्क समितीची स्थापना करण्यात आली. या समितीमध्ये अध्यक्ष मोहम्मद जुलकरनैन शेख चांद, कार्याध्यक्ष लईक खान इस्माईल खान, उपाध्यक्ष डॉक्टर गुफरान उल्ला खान इर्शाद उल्ला खान, सचिव ॲडव्होकेट शहजाद उल्ला खान लाखनवाडा, कोषाध्यक्ष शफीक उल्ला खान हफीज उल्ला खान, संघटक मोहम्मद वसीमुद्दीन यांची निवड करण्यात आली. यानंतर बैठकीमध्ये समाजाच्या राष्ट्रीय, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व शासनाच्या विविध योजनांसंबंधी चर्चा करून काही ठराव पारित करण्यात आले, ज्यामध्ये राष्ट्रीय एकता, सामाजिक सलोखा अबाधित राखण्याकरिता कार्य करणे, वृक्ष लागवड व संवर्धन करणे, रक्तदान व आरोग्य शिबिरे घेणे इत्यादींचा समावेश आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हाफिज आसिफ खान हे होते. संचलन ॲडव्होकेट शहजादुल्ला खान यांनी तर प्रास्ताविक लईक खान पठाण यांनी केलं. यावेळी मोहम्मद जुलकरनैन, डॉक्टर गुफरान उल्ला खान, मोहम्मद वसीमुद्दीन, एजाज देशमुख, अवैस उल्ला खान, ॲडव्होकेट मुबीन खान, शेख नदीम Khamgaon यांनी सभेला मार्गदर्शन केलं. यावेळी सर्व पदाधिकारी यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता शेख कयूम, शेख अनीस, मोहम्मद इर्शाद, मोहम्मद खालिद, मोहम्मद नफीस, मोईन खान, मुशीर खान, युसुफ खान, रईस खान, करामत उल्ला खान, अब्दुल समद यांनी अथक परिश्रम घेतले.
Khamgaon तालुका अल्पसंख्याक न्याय हक्क समितीची स्थापना केलेली आहे. सदर समिती स्थापना करण्याचा उद्देश आणि हेतू हे अल्पसंख्याक समाजातील विविध समस्यांवर काम करण्याकरिता आहे. राष्ट्रनिर्माणच्या कार्यात समाजाला कसा आपला योगदान देता येतील, त्यामध्ये वृक्ष लागवड असो, रक्तदान शिबिर असो, आरोग्य शिबिर असो, सोबतच जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी कार्य करणे असो आणि विशेषतः शासनाच्या जे विविध योजनांचा लाभ अल्पसंख्याक समाजापर्यंत कसा पोहोचवता येईल याच्यावर आमचा लक्ष राहणार आहे. त्यासोबतच आम्ही गोरगरीब गरजूंना लग्न कार्यात, सोबतच आरोग्यासाठी, दवाखान्याच्या कामासाठी आणि त्यांच्यावर जर काही अन्याय होत असेल तर त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आम्ही यामध्ये काम करणार आहोत. आणि यामध्ये लागणारा जे आर्थिक खर्च आहे, विशेषतः लग्नकार्ये आणि दवाखान्याच्या कामानिमित्त, आरोग्याच्या समस्येनिमित्त लागणारा खर्च आणि जे काही समितीच्या माध्यमातून आम्हाला मदत पोचवता येईल ते आम्ही अल्पसंख्याक समाजासाठी काम करणार आहोत. अशा उद्देशानं, या अशा भावनेनं आम्ही आज Khamgaon तालुका अल्पसंख्याक न्याय हक्क समितीची स्थापना केलेली आहे आणि यामागचा हेतू आणि उद्देश फक्त आणि फक्त अल्पसंख्याक समाजाचा कल्याण आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.